बुलढाण्याच्या महाळवीर येथे श्री वैष्णवी माता मंदिराची भव्य उभारणी. परमपूज्य परमहंस 1008 आचार्य श्री स्वामी हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज यांच्या श्री गुरुदेव आश्रम पळसखेडतर्फे अनाथ आश्रम, गौशाळा, वृद्धाश्रम, अन्नछत्र आदी उपक्रम चालविले जातात. दरम्यान श्री स्वामी हरिचैतन्यानंदजी सरस्वतीजी महाराज यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा चिखली रोडवर महाळवीर येथे भव्य असा 108 फूट उंच श्री वैष्णवी गीता आश्रमाची उभारणी सुरू आहे. या निमित्ताने वैष्णवी माता मूर्तीच्या स्थापनेसंदर्भात सोमवार 29 डिसेंबर रोजी महाळवीर येथे विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीत खामगाव येथील उद्योजक श्री नितीन रमेशचंद्रजी डिडवानिया यांनाही निमंत्रित करण्यात आले. श्री हरिदास महाराज यांनी डिडवानिया यांना निमंत्रण दिले. यावेळी डिडवानिया परिवाराच्या वतीने श्री हरिदास महाराज यांना शाल व पुष्पहाराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सह्याद्री अर्बनचे अध्यक्ष भगवान बर्डे व मान्यवर उपस्थित होते. श्री हरिदास महाराज यांनी यावेळी सायंदैनिक खबरे शामतकशी विशेष बातचीत केली. काय म्हणाले हरिदासजी महाराज, आपणच ऐका. महाराजजी, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आता फिरताय, नेमकं काय कार्यक्रम आहे, काय उद्देश आहे आपला?
श्री गुरुदेव आश्रम पळसखेड सपकाळद्वारा स्थापित वैष्णवी गीता आश्रम माळवीर बुलढाणा या ठिकाणी परमपूज्य स्वामी श्री हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज यांनी वैष्णवी मातेच्या मंदिराचा संकल्प श्री क्षेत्र वैष्णवी देवी या ठिकाणी करून आज रोजी बुलढाणा या नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय विशाल असणारं जे काही वैष्णवी मातेचं मंदिर आहे की ज्याची उंची 109 फूट राहणार आहे, असं मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास गेलेलं आहे. आता वैष्णवी देवीच्या स्थापनेच्या निमित्ताने दिनांक 29/12/2025ला त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याभरातून जे काही भाविक आहेत तर यांची मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या मीटिंगसाठी आम्ही सर्व जिल्हाभर सध्या फिरत आहोत.
वैष्णवी धाम जो मंदिर बनवून राहिला, नेमकं त्यांची उंची किती आहे आणि किती खर्च अपेक्षित होणार आहे याचा आणि कधी पूर्णत्वास येणार आहे?
वैष्णवी मातेचं 109 फूट उंचीचं मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. सध्या आता आतील जे काही इंटिरियर मार्बल असेल वगैरे कामं चालू आहेत. जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपये खर्च आजपर्यंत त्या मंदिराला पूर्ण झालेला आहे आणि जवळपास 1.5 कोटीपर्यंतचा उर्वरित आपल्याला खर्च अजून अपेक्षित आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील भक्तांना एकच आवाहन करू इच्छितो की या पवित्र कार्यासाठी आपण सर्वांनी समोर येऊन फुल न फुलाची पाकळी देऊन या भव्य कार्यामध्ये सहभागी व्हावं ही विनंती आपल्याला करतो.
29 डिसेंबरला जे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, त्या बैठकीमध्ये कोण कोण मार्गदर्शन करणार आहेत?
मुख्य मार्गदर्शक पूजनीय स्वामीजीच आहेत आणि आपल्या जिल्ह्यातील जे काही प्रतिष्ठित मान्यवर आहेत तर अशांना आपण त्या दिवशी बोलवलेलं आहे आणि सर्वांच्या मार्गदर्शनातून आपल्याला एक विशिष्ट वेळी की कसं आपल्याला या कार्यामध्ये लवकरात लवकर मातेची आपल्याला स्थापना करता येईल या संदर्भात विविध मार्गदर्शक आपल्याला त्या दिवशी लाभणार आहे.